बातमी आहे पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेसंदर्भात. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा ही वादात सापडलेली आहे. तृतीयपंथीयांनी मुष्टियुद्धामध्ये तृतीयपंथीयांचा समावेश करण्यात आलेला आहे. एका तृतीयपंथीय खेळाडूने प्रतिस्पर्ध्याचं नाक फोडलंय. महिला मुष्टियुद्ध स्पर्धा होती, या स्पर्धेमधील ही महिला जखमी झाली आहे. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये तृतीयपंथीयांचा देखील समावेश करण्यात आलेला आहे आणि महिला मुष्टियुद्ध स्पर्धेमध्ये या तृतीयपंथीय खेळा खेळाडूने महिलेला महिलेचं नाक फोडलेलं आहे. पॅरिस ऑलिम्पिक वादात का आहे पाहूयात. अल्जेरियाचा मुष्टियोद्धा इमाने खेलिफ पुरुष असतानाही त्याला महिलांच्या स्पर्धेत उतरवलं गेलं. इमाने खेलिफ हा पुरुष आहे, मात्र त्याने लिंग बदल करत महिला असल्याचा दावा केलाय. अवघ्या सेहेचाळीस सेकंदात इमाने खेलिफ या अल्जेरियन मुष्टियोद्ध्याने इटलीच्या महिला बॉक्सर एंजेला कॅरिनी हिचा पराभव केला. खेलिफच्या बुक्क्याने एंजेलाचं रक्त वाहू लागलं आणि अखेर तिने माघार घेतली. यावर्षीचा पॅरिस ऑलिम्पिकची संकल्पना जेंडर न्यूट्रल अशी आहे. जेंडर न्यूट्रल म्हणजे सर्व लिंग समानता. इतिहासामध्ये पहिल्यांदाच ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये पुरुष आणि महिला स्पर्धकांचे प्रमाण समसमान आहे. समानतेच्या नावाखाली पॅरिस ऑलिम्पिकच्या महिला क्रीडा प्रकारात अल्जेरिया आणि तैवानकडून पुरुष स्पर्धक उतरवले गेले आहेत. इमाने खेलिफ आणि लिन युतिंग हे पुरुष बदलून महिला गटातून बॉक्सिंग करत आहेत. महिला बॉक्सिंगच्या दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या जागतिक स्पर्धेतून इमाने खेलिफ आणि लिन युतिंग या दोघांची हकालपट्टी करण्यात आली होती. इमाने खेलिफ आणि लिन युतिंग यापूर्वी लैंगिक चाचणीमध्ये अनुत्तीर्ण झाले होते. इमाने खेलिफ आणि लिन युतिंग या दोघांच्या शरीरात टेस्टोस्टेरॉनचं प्रमाण हे मर्यादेपेक्षा जास्त आढळलं. टेस्टोस्टेरॉन हे मुलं जन्माला घालण्यासाठी उपयोगी द्रव आहे आणि ते पुरुषांच्या शरीरामध्ये अधिक असतं. इमाने खेलिफ आणि लिन यू तिंग यांची डीएनए चाचणी केली असता त्यांच्या शरीरामध्ये एक्स आणि वाय ही दोन्ही गुणसूत्र आढळलेली आहेत. एक्स आणि वाय ही गुणसूत्र स्त्रियांमध्ये नसतात. ऑलिम्पिक समितीने इमाने खेलिफ आणि लिन यू तिंग यांच्या विरोधात पुरावे असूनही दोन्ही पुरुषांना महिला गटामध्ये सहभागी करून घेतलं. इमाने खेलिफ आणि लिन यू तिंग यांच्या पासपोर्टवर त्यांचे लिंग महिला असे लिहिलेले आहे, म्हणून त्या महिला आहेत असं ऑलिम्पिक आयोजन समिती म्हणतीये. इमाने खेलिफ आणि लिन यू तिंग प्रकरणी ऑलिम्पिक आयोजन समितीचा खुलासा हास्यास्पद ठरलाय. अंतिम सामन्यापूर्वी इमाने खेलिफची लिंग चाचणी फेल ठरल्याने अपात्र घोषित करण्यात आलं होतं. असं असूनही महिलांच्या स्पर्धेत सहभागी केल्याने वादाला तोंड फुटलंय.